नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी सरकारी योजनांबद्दल माहिती देत असतो, तर आपण सर्वजण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. आत्ताच लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये सर्वजणांच्या महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. काही काही महिलांच्या खात्यावरती जमा झालेले नाही आहेत, त्यांचे आधार कार्ड लिंक नाही आहे, खाते डी बी टी लिंक नाही आहे, या या कारणाने झालेले आहेत. तरीच मी आज तुम्हाला मोबाईलवरून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरता येईल हे दाखवणार आहे. चला तर मग लवकरात लवकर हा व्हिडिओ स्किप न करता पाहून घ्या व या चॅनलला सबस्क्राईब करा.
क्लिक केल्याच्यानंतर सर्च बटनमध्ये Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he website टाकून घ्या. ही वेबसाईट टाकून एंटर प्रेस केल्याच्या नंतर आपल्यासमोर असं पेज येईल. त्याच्यानंतर लॉग इन करून घ्या. लॉग इनमध्ये मोबाईल नंबर व पासवर्ड टाका. लॉग इन आपलं केलेले पहिले नसल्यास ते तयार करून घ्या. खाते खाते नाही खाते तयार करा याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती खाते तयार करा याच्यावरती क्लिक करा व खाते आपले तयार करून घ्या. माझे ऑलरेडी खाते असल्यामुळे मी खाते माझे एंटर करतो व लॉग इन करून घेतो. त्याच्यानंतर कॅप्चा कोड असेल तो एंटर करा व लॉग इनवरती प्रेस करा. लॉग इनवरती प्रेस केल्यानंतर आपण लॉग इन सक्सेस असं येईल आपल्याला उजव्या कोपऱ्यात वरती. लॉग इन सक्सेस आल्याच्या नंतर ही वेबसाईट पाहून घ्या. इंग्लिश किंवा मराठी दोन्हीमध्ये करता येईल. महिला व बाल विकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. याच्यानंतर केलेले अर्ज केलेले अर्ज आपण याच्या अगोदर केलेले अर्ज असतील तर ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. क्लिक करू. नवीनवरती क्लिक करण्यासाठी हे तीन हे तीन डॉट जे आहेत इथं उजव्या कोपऱ्यात याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर पहिलं बटन मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अर्ज याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास आधार नंबर व कॅप्चा टाकून घेतला की व्हॅलिडेट आधार याच्यावरती क्लिक करायचं आहे. ज्याचा फॉर्म भरायचा आहे त्याचा आधार नंबर टाकून घ्या. इथं आधार नंबर टाकल्याच्या नंतर इथं कॅप्चा एंटर करा व व्हॅलिडेट आधारवरती क्लिक करा. व्हॅलिडेट आधारवरती क्लिक केल्याच्या नंतर साईट थोडी वेळ घेईल व इथं आता पूर्ण नोंदणी अर्ज येईल आपला. नोंदणी अर्ज, महिलेचे आधार कार्ड, आधार कार्डप्रमाणे नाव टाका, वडिलांचे नाव, पतीचे नाव, लग्नापूर्वीचे नाव, वैवाहिक स्थिती. आता आपण हे हे इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. पतीचे नाव इथं लग्न झाले असल्यास पतीचे नाव.
लग्नापूर्वीचे, त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती, विवाहित, अविवाहित असल्यास अविवाहित, विधवा असल्यास विधवा, घटस्फोटित असल्यास घटस्फोटित, निराधार, परित्यक्त असं जे आहे ते टाकू शकता. जन्मदिनांक, आधार कार्डला जे जन्मदिनांक आहे किंवा आपल्या बर्थ सर्टिफिकेट तीच टाकायची. आपण महाराष्ट्रात जन्मला आहे तर होय. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डवरती जो असेल तो टाकून घ्यायचा. पिनकोड आधार कार्डवरती जो असेल तोच टाकून घ्या. जिल्हा, तुमचा जो जिल्हा असेल तो एंटर करा. इथं नंतर तालुका, गाव, गावाच्या नंतर महानगरपालिका असल्यास महानगरपालिका, गाव असल्यास गाव, नगरपालिका, गाव असल्यास इतर निवडा. मतदारसंघ तुमचा जो असून दोनशे, तुमचा जो रजिस्टर्ड नंबर आहे तो टाका याच्यावरती, ज्याच्यावर तुम्हाला ओ टी पी यावा असा वाटत असेल तो. इथं तुमचा जो रजिस्टर्ड आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच टाका. चालू नंबर, नंबर व्यवस्थित टाका, त्याच्यावरूनच परत तुम्हाला मेसेज हा ओ टी पी हे येणार आहे, त्याच्यामुळं नंबर व्यवस्थित टाकायचे. शासनाच्या इतर योजनांचा लाभ आपण घेतात घेत असल्यास होय लिहा, घेत नसल्यास नाही लिहा. अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, तर बँकेचे पूर्ण नाव, ही पूर्ण माहिती इंग्लिशमधून भरायची आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित बघूनच भरा. त्याच्यानंतर इथं बँक धारकाचे नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर खाते क्रमांक, परत एकदा तोच खाते क्रमांक टाक, परत बँकेचा I F C code, परत आपले बँक खाते आधारशी जोडले आहे का, याच्यासाठी डी बी टी अकाउंट लिंक आहे का या अगोदर चेक करायचं. आधार कार्डशी लिंक आहे का नाही चेक करून मगच इथं होय लिहायचं. आता एक एक डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे. आता आधार कार्डची समोरील बाजू, फाईल अपलोड सक्सेसफुली असं येईल. त्याच्यानंतर आधार कार्डची पाठीमागील बाजू, फाईल अपलोडेड सक्सेसफुली असे येईल. त्याच्यानंतर आपल्याकडे जर अधिवास प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड हे असेल तर इथं अपलोड करायचं. इथं जन्म प्रमाणपत्र अपलोड करायचं. File uploaded successfully. तुमच्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का, असल्यास होय, होय असल्यास मग आता केशरी किंवा पिवळे रेशन कार्डाची समोरील बाजू, पुढची बाजू अपलोड करायची या ठिकाणी. त्याच्यानंतर या ठिकाणी रेशन कार्डाची पाठीमागची बाजू, त्याच्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, या हमीपत्रावर सर्व भरून टिक करून सही करून मगच अपलोड करायचं. त्याच्यानंतर बँक पासबुकचा फोटो, बँक पासबुकचं पहिल्या पानाचा फोटो अपलोड करायचा. त्याच्यानंतर अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा. ह्या सर्व फाईल एकदा व्ह्यू फाईलमधून चेक करून घ्यायच्या, बरोबर दिसतात का. व्ह्यू फाईलमधून चेक करून घ्यायच्या, बरोबर अपलोड झाले का.
हे सर्व चेक केल्याच्या नंतर हमीपत्र अस्वीकारण स्वीकारा याच्यावरती क्लिक करा. हे पूर्ण वाचायचं. वाचल्याच्या नंतर होयवरती क्लिक करायचं, स्वीकारावरती क्लिक करायचं. स्वीकारावरती क्लिक केल्याच्या नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर असा नोंदणी फॉर्म अवलोकन आपल्यासमोर असं ओपन होईल. ते पूर्ण एकदा फॉर्म चेक करून घ्यायचा, आपला व्यवस्थित आहे का, पूर्ण सर्व माहिती व्यवस्थित भरली का हे चेक करून घ्यायचं. बँक खाते क्रमांक हा व्यवस्थित दिला आहे का, तोच दिला आहे का, आधार कार्डची डॉक्युमेंट अपलोड केले का. सबमिट करण्यावर सर्व माहिती दोनदा तपासा. सबमिट केल्यानंतर संपादनास परवानगी दिली जाणार नाही. त्याच्यामुळे पूर्ण डॉक्युमेंट्स, बँक खाते क्रमांक व्यवस्थित टाकलाय का, आधार क्रमांक व्यवस्थित टाकलाय का हे एकदा चेक करा. नंतर कॅप्चा कोड एंटर करून सबमिट बटनावरती क्लिक करा. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपला फॉर्म सबमिट झाला. त्याचा एक ॲप्लिकेशन नंबर येईल आपणास. ॲप्लिकेशन नंबर तो नोट करून घ्या, तो लिहून घ्या आणि त्याच्यानंतर क्लोज बटनावरती प्रेस करा. अशा प्रकारे हा फॉर्म आपण भरू शकतो. आपला फॉर्म भरलेला आपल्याला चेक करायचा असल्यास यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनमध्ये जाऊन पहा, आपण आता हा फॉर्म भरला आहे, आपल्याला इथं हा फॉर्म दाखवत आहे. यापूर्वीचे भरलेले पण फॉर्म हा आता पेंडिंग स्टेटस आहे. अशा प्रकारे फॉर्म भरून लवकरात लवकर लाभ घ्या. आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व लवकरात लवकर सर्वांनी फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.